नमस्कार, सध्या आपण दहिवडी येथे आहे आणि इथं राज्यातली पहिली महिलांची कबड्डी स्पर्धा पार पडली आणि ही विशेष महिलांची स्पर्धा होते, जेणेकरून महिलांमध्ये धाडस वाढावं अशा अनेक गोष्टी होत्या. त्याच्या संदर्भात माहिती घेऊया. काय सांगचाल, ही काय स्पर्धा होती आणि कशासाठी आहे?
नमस्कार सर. आज माझे वय 48 आहे आणि 48 म्हणजे कमीत कमी शाळेत असताना 25 वर्षापूर्वी खेळलेलो आणि आत्ता प्रथमच खेळायला आम्हाला कोरोच्या संस्थेने आम्हाला संधी दिली आणि आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं केलं आणि आम्हाला एवढा खेळून आनंद झाला, तो आनंद गगनातच मावेना. खूप खूप भारी वाटलं.
किती महिला होत्या याच्यात, किती वय होते, किती वयोगट होते?
वयोगट होता 21 ते 25, 25 पासून पुढं अबाव, 25 पासून पुढं वयोगट होता. पण त्यामध्ये महिला कधीच खेळल्या नव्हत्या, पण आज त्यांनी स्वतः एवढा आनंद घेतला खेळण्यातला. फर्स्ट टाइम खेळून सुद्धा त्या महिला एवढ्या सुंदर खेळल्या की आता त्या महिला परत पुन्हा पुन्हा खेळतील अशी मी त्यांना अपेक्षा करते.
मी राधा कांबळे आणि कोरोची कार्यकर्ती आहे खरं तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कोरो म्हणून बऱ्याच अशा स्पर्धा आयोजित केल्या होत्या ज्या मुंबई आणि मराठवाडा विभागामध्ये, पण पश्चिम महाराष्ट्र म्हणून आपण जो पहिल्यांदा हा प्रयत्न केला आहे तो खूप उत्तम असा वाटत आहे. कारण आपण फक्त एक हेतू होता यामागे की आपण महिलांना मोकळेपणाने घराच्या बाहेर पडता येईल आणि जे महिलांचे खेळ आहेत किंवा जे कबड्डी, खो खो असेल, हे यासारखे खेळ खास करून, तर याच्यामध्ये महिलांच्या मनात जे दडपण असतं, एक भीती असते, तर ती भीती मोकळी व्हावी, त्यांच्यातून ती जावी, हा एक उद्देश होता. आणि त्यांना अशा ग्राउंडवरती एक मोकळेपणाने बिंदास खेळता यावं हा सगळ्यात मोठा हेतू होता. आणि खरं तर असं वाटतं की ते साध्य झालं असेल आज.
संघ वगैरे होते किंवा काय होते साधारणतः?
याच्यामध्ये खरं तर टोटल 21 संघ होते, पण त्याच्यातून आज जे सहभागी होणारी संघांची संख्या होती ती एकतर बाहेरचे जे संघ होते त्याच्यामध्ये 17 संघ होते आणि कोरोचा एक असा 18वा संघ होता, पण तो आपण फक्त जस्ट खेळायचं म्हणून खेळला.
काय वाटतं, आगामी काळात वगैरे आहे का अजून कुठं नियोजन वगैरे? भविष्यात काय?
हो, म्हणजे आता आपण जे पश्चिम महाराष्ट्राच्या पातळीवरती ही स्पर्धा घेतली आहे, याच्यामध्ये जे 3 आपण नंबर काढले आहेत, प्रथम, द्वितीय आणि तृतीय, तर यामध्ये आपण या संघांना पुढच्या पातळीवरती मुंबईमध्ये महिला दिनाच्या निमित्त मार्चमध्ये पण ही स्पर्धा घेतली जाणार आहे, तर त्याच्यामध्ये हे नक्कीच पुढे जाणार आहेत. आणि जे असतं ना की बाबा स्टेट लेवलला मॅच होते किंवा जे आता सायकलची राईड झाली, तर अशा प्रकारचं मी तिथे कधी असेल तर हे स्वप्न नक्कीच महिला बघतील आणि मुंबईत येत आहेत तर याचा आनंद त्यांच्यासाठी खूप मोठा असणार आहे.
आपल्या संस्थेबद्दल काय माहिती सांगता किंवा काय काम राहते?
कोरो इंडिया आहे.
महिलांसाठी काय काम?
हा, तेच कोरो इंडिया हे खरं तर म्हणजे महिलांच्या लिडरशिपसाठी आणि महिला ज्या ग्राउंडच्या आहेत, ग्रासरूटमधल्या एकदम समूहामधल्या पातळीवरच्या ज्या महिला आहेत, त्याच्यामध्ये कुठलंही शिक्षण वगैरे आपण या गोष्टी मॅटर न करता त्या महिलांना कसं पुढे याच्यामध्ये आणता येईल आणि त्यांची लिडरशिप कशी घेता येईल, हाच प्रयत्न आपण याच्यामध्ये केला. आणि ह्याचाच उद्देश हाच होता की पुरुष म्हणून आपण ज्या त्या ठिकाणी ओपन होतो, पण महिला म्हणून जी भीती असते किंवा घरातले काय म्हणतील, समाज काय म्हणेल, ही जी भीती असते, हे जे दडपण असतं ना, ते कुठेतरी मला वाटतं कमी झालं असेल. आणि त्या एक मुक्तपणे जे असतं ना खेळणं, आणि ते आज दिवसभरामध्ये जे काही पाहिलं दृश्य मी, तर त्याच्यामध्ये नक्कीच वाटलं की महिला ह्या एकदम मुक्तपणे खेळत होत्या तो खेळ आणि त्यांनी इतका आनंद घेतलाय त्याच्यामध्ये. म्हणजे स्पर्धा म्हणून काही ठीक आहे झाला असेल थोडंफार, पण त्यांनी जो आनंद घेतलाय ना खेळण्यातला तो खूप महत्त्वाचा होता आणि सगळ्यात भारी होता म्हणजे.
दहिवडीमध्ये महिलांची कबड्डी स्पर्धा पार पडली. याच्यामध्ये माण तालुक्यातील कळसकरवाडी येथील ह्या सगळ्या टीमच्या महिला आहेत, त्यांनी पहिलं बक्षीस जिंकलं. आपण बघू शकता त्यांच्या हातामध्ये ट्रॉफी आहेत. आपल्यासोबत दिदी आहेत. दीदी, काय सांगचाल, कशी स्पर्धा होती, तुमचं नाव सांगा आणि कसा अनुभव आला?
महिलांच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर महिलांना फक्त चूल आणि मूल या बाबतीत दुसरं काय सांगितलंच नाही घरच्यांनी असं. पण आज ह्या कोरो इंडिया समता महिला संघटनेनं सांगितलं की महिला ह्या फक्त चूल आणि मूल यासाठी नाहीत, खेळ म्हणजे प्रत्येक खेळात मुलींनी भाग घेतला पाहिजे. बस.
तुमची किती जणांची टीम होती किंवा आधी कसं प्रॅक्टिस वगैरे केलं का, पहिल्यांदाच खेळा, ते पण सांग.
प्रॅक्टिस केलं तर थोडंसं केलं, पण असं काय कधी यायचे कधी नाही यायचे असं महिला म्हणजे प्रत्येक घरी असतंच ना जरा अडचण, त्यामुळे येत नव्हते महिला.
आज काय शिकाय मिळालं आणि हातामध्ये तुमच्या ट्रॉफी आहे, ह्याचा आनंद कसा वाटतोय?
आनंद म्हणजे आनंद गगनातून मावेना, सांगू पण शकत नाहीत का आनंद झालाय.
आज तुम्हाला प्रमाणपत्र पण मिळाले, मला वाटतं हातात मेडल आहे, कसं वाटतंय?
आणि मेडल. छान.
अजून कोण? बोला, तुमचं नाव सांगा, गाव.
स्वाती धनाजी पवार, कळसकरवाडी. आम्हाला या कोरो इंडिया समता महिला संघटनामुळं तिथं खेळता येण्याची संधी मिळाली, नाहीतर आमचं वय 38 वय आहे. आणि आम्हाला छान वाटलं.
कसा अनुभव कसा आला?
आणि महिलांना कुठं बाहेर पडताच येत नाही, घरातली कामं, मुलं, आणि आज पहिल्यांदा संधी मिळाली आणि त्यातून पहिला नंबर आला, त्यामुळं खूपच भारी वाटलं.